Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
आपत्कालीन परिस्थितीत उपाययोजनांबाबत एनडीआरएफच्या सहभागाने प्रशिक्षण संपन्न. जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या सूचनेनुसार प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन. आपत्कालीन परिस्थितीत करावयाच्या उपाययोजनांबाबत जनजागृतीसाठी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल एनडीआरएफच्या सहभागाने विविध शासकीय विभागांचे अधिकारी कर्मचारी यांना प्रात्यक्षिकासह प्रशिक्षण आज देण्यात आले. आपत्कालीन परिस्थितीत भूस्खलन, पूर परिस्थिती काळात करावयाच्या उपाययोजना व प्रथमोपचार, सीपीआर पद्धत, रस्त्यावरील अपघात काळात करावयाच्या उपाययोजना व प्रथमोपचार, वायू गळती आपत्तीवर उपाययोजना या विविध विषयांवर प्रात्यक्षिक करण्यात आली. जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात विविध ठिकाणी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, एनडीआरएफ पुणे, तहसीलदार कार्यालय पनवेल व सीकेटी महाविद्यालय यांचे संयुक्त विद्यमाने आपत्तीविषयक जनजागृती व प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या अंतर्गत पनवेल येथे आज आयोजित प्रशिक्षणासाठी तहसीलदार पनवेल विजय पाटील, निवासी नायब तहसीलदार संभाजी शेलार हे उपस्थित होते. प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये महेंद्र पुनिया सिनियर इन्स्पेक्टर व जालिंदर फुंदे सिनियर इन्स्पेक्टर यांच्या पथकाकडून प्रशिक्षण देण्यात आले. तहसीलदार श्री विजय पाटील यांनी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केले. आपत्ती निवारणामध्ये स्थानिक प्रशासकीय यंत्रणा व स्थानिक लोकांचा सहभाग किती महत्वाचा याची माहिती दिली. आपदा मित्रांनी मागील वर्षात केलेल्या काम सांगताना भविष्यात येणाऱ्या आपत्तींमध्ये स्थानिक यंत्रणा सतर्कतेने कार्यवाही करतील अशी अपेक्षा व्यक्त केली. निवासी नायब तहसीलदार संभाजी शेलार यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले व उपस्थितांचे आभार व्यक्त केले. नागरी संरक्षण दल उरणचे श्री म्हात्रे व त्यांचे पथक सदर कार्यक्रमास उपस्थित होते. सदर प्रशिक्षणासाठी पनवेल व उरण तालुक्यातील विविध शासकीय विभागाचे अधिकारी, कर्मचारी, मंडळ अधिकारी, तलाठी, आपदा मित्र, ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील, कोतवाल असे दीडशे प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. सदर प्रशिक्षणास सीकेटी महाविद्यालय प्राचार्य श्री पाटील सर व एन एस एस प्रमुख श्री आकाश पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.